तर फ्रेंड्स, आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये स्किनची आपण त्वचेची काळजी वेळोवेळी घेतली पाहिजे. आणि भरपूर उन्हाळ्यामध्ये आपल्याला स्किन टॅनिंग, स्किन बर्न होते, पुन्हा खूप काही स्किनचे प्रॉब्लेम सुरू होतात. तर चेहरा काळवंडतो आणि खूप असे छोटे छोटे पिंपल्स वगैरे यायला लागतात. तर हे सगळं उन्हामुळे होतं, त्यामुळे आपण वेळोवेळी त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर आता इथे मी एक बीट घेतलेला आहे आणि एक काकडी घेतलेली आहे. तर आपल्याला एवढं काही लागणार नाही आहे, तर यातलं मी अर्ध बीट म्हणजे थोडंसंच बीट काढून घेणार आहे आणि थोडी काकडी घेणार आहे. तर आपल्याला त्याचं साल काढून रस काढून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते.
काकडी आणि बीट हे चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. चेहरा टवटवीत तजेलदार होण्यासाठी खूप मदत होते काकडी आणि बीटाची. बीटाने काळवंडलेला चेहरा हा गोरा फेअर होण्यास मदत होते आणि चेहरा असा पिंकिश पिंकिश दिसायला लागतो. हे आठवड्यातून तुम्ही दोनदा फेस पॅक लावायचा आहे. अगदी चेहऱ्यावरचे वर्षानुवर्ष घट्ट बसलेले डाग निघून जातात.
तर आता इथे मी एवढं बीट घेतलेलं आहे आणि त्याची पूर्ण साल अशी काढून घेतलेली आहे वरची. आणि काकडी. तर आता हे आपल्याला एवढंच प्रमाण घ्यायचं आहे. हे पण खूप झालेलं आहे, परंतु तुम्ही असं फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही अगदी आठवड्यातून दोनदा जरी लावलं तरी खूप फरक पडतो आणि हे वन टाईमच यूज करायचं आहे. तर आता हे आपण याचा रस काढून घ्यायचा आहे, हे किसून घ्यायचं आहे. जेवढं तुमच्या चेहऱ्याला लागेल तेवढंच आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे, एवढं लागणार नाही आहे. असं तुम्ही जेव्हा कधी बाहेर जाता तेव्हा आल्या आल्या जेव्हा तुम्ही जेव्हा स्किनला हे लावाल तेव्हा खूप फरक पडेल आणि तुमची स्किन अशी पिंकिश पिंकिश दिसायला लागेल, अगदी फेअर होईल. आठवड्यातून एकदा लावायचंच आहे आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. तर हे एका चेहऱ्याला पुरेसं होतं. यामध्ये आपण काकडीसुद्धा घालणार आहे. आणि खूप स्किनला थंडावा मिळतो, रिलॅक्स होते स्किन, पुन्हा तुमचं स्किन टॅनिंग कमी होतं, चेहरा बर्न झाला असेल तर तोही रिपेअर होण्यास मदत होतं. तर हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक वाटी घेतली आहे आणि पूर्ण आपल्याला त्याचा रस ज्यूस काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, तर एवढं पुरेसं होतं. जरी ते उरलं तरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या वेळेला यूज करू शकता. याच्या व्यतिरिक्त जास्त दिवस लावायचे नाही आहेत. तर आता आपण यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालणार आहे आणि थोडंसं आपण तांदळाचं पीठ घेणार आहे. आणि आपण थोडंसं त्याच्यामध्ये मध घेणार आहे. तर मधेने अगदी ग्लास स्किन होते आपली आणि खूप फरक पडतो स्किनला. तर हे चांगलं मिक्स करायचं आहे. अगदी आपली स्किन अशी पिंकिश पिंकिश अगदी छान तजेलदार आणि ग्लो शाईन करण्यास मदत होते. तुमच्या चेहऱ्यावर डार्क सर्कल, पुन्हा स्पॉट्स असतील, वर्षानुवर्ष राहिलेले काळे डागसुद्धा निघून जाण्यास मदत होईल. हे फक्त तुम्ही आठवड्यातून एकदा जरी लावलं तरी खूप फरक पडेल. परंतु हे लगेच लावल्याने आपण म्हणतो की लगेच तूप खाल्ल्याने रूप येतं असं नाही आहे. हे तुम्हाला जवळपास आठवड्यातून एकदा दोनदा लावायचं आहे, खूप फरक पडतो. छान अशी स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर चला आता उशीर न लावता आपण फेसवर अप्लाय कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवते. तर आता हे मी मिक्स केलेलं आहे आणि आपण चेहऱ्यावर अप्लाय, पहिला चेहरा छान साध्या पाण्याने धुवायचा आहे. तर मी इथे चेहरा साध्या पाण्याने वॉश केलेला आहे आणि त्यावर आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. इवन तुम्ही डोळ्यांच्या वरती जरी लावलं तरी याने काही होत नाही, साईड इफेक्ट काही होत नाही, कारण हे खूप म्हणजे रिलॅक्स आपली स्किन होते आणि एवढं स्किनचा पोत सुधारतो ना की अतिशय म्हणजे स्किनवरचे सगळे डार्क सर्कल, पुन्हा जे तुमचे वर्षानुवर्ष पडलेले जे डाग आहेत ते पूर्ण रिमूव्ह होण्यास मदत होते.
फक्त हे तुम्ही आठवड्यातून दोनदा आणि कंटिन्यू लावायचं आहे. आता उन्हाळ्या दिवसामध्ये हे स्किनचे प्रॉब्लेम चालूच होतात आणि खूप स्किन अशी छान पिंकिश पिंकिश दिसते. पहिल्यांदा पातळ लेअर देऊन घ्यायची आहे आपल्याला. इथे तुम्ही डोळ्यांच्या इथे लावलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, तुमचे डार्क सर्कल हळूहळू कमी व्हायला लागतात. इथे डोळ्यांच्या वरती सुद्धा लावून घ्यायचं आहे, कारण तर आता तुम्ही माझा चेहरा बघू शकता, हे बघा खूप सॉफ्ट आणि खूप छान दिसतो, असा पिंकिश पिंकिश दिसतोय. तर हे बीट आणि काकडी खूप स्किनसाठी इफेक्टिव्ह आहे, साईड इफेक्ट काही नाही आहे. थंडीच्या दिवसांमध्ये जी सुरकतलेली आपली स्किन आहे ती उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अशी टाईट व्हायला लागते आणि अगदी ग्लो शाईन करते. तर उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे त्वचेची आपण काळजी वेळोवेळी घेतली पाहिजे. आणि त्यासोबत नुसते आपण स्किनला काही लावून उपयोग नाही आहे, त्यासाठी आपण पोटातून पण घेणं गरजेचं आहे. जर तुमच्या चेहऱ्यावर वर्षानुवर्षे खूप असे घट्ट बसलेले जे डाग आहेत, पिगमेंटेशन आहे, पुन्हा डार्क सर्कल्स, तर ते कमी होण्यास मदत होईल. मला पण खूप डार्क सर्कल्स होते, ते हळूहळू माझे कमी व्हायला लागलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे मला जुळी मुलं आहेत आणि त्यावेळेला मला खूप जागरण वगैरे हो होत होतं आणि त्यामुळे माझे डार्क सर्कल्स खूप वाढले होते. ते चेहऱ्यावर पण खूप असे डार्क स्पॉट छोटे छोटे होते. परंतु आता मी जवळपास हे पाच सहा महिन्यापासून लावत आहे, तर मला थोडासा फरक जाणवलेला आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. तुमच्या चेहऱ्यावर जर वांग वगैरे असतील तर ते ते सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागतील. आणि खरंच म्हणजे हे तुम्ही अगदी महिन्यातून नाही तर आठवड्यातून तुम्ही दोन वेळेस लावायचं आहे आणि रात्री झोपण्या अगोदर ते लावायचं, म्हणजे चेहऱ्याला अगदी रिलॅक्स फील होतं. त्यासोबत पाणी भरपूर प्यायचं आहे. आता रसाळ पाणीदार फळं वगैरे खायचे, काकडी, गाजर, बीट, सॅलड घ्यायचं आहे. सॅलड खाणं होत नसेल तर तुम्हाला माहिती मी सॅलड ज्यूस घेत असते सकाळी, तर तो सॅलड ज्यूस तुम्ही घ्या. आहारामध्ये चेंजेस करा, आंबट पदार्थ शक्यतो टाळा. उन्हाळ्यामध्ये आपण लोणचं वगैरे, तर मला पण खूप लोणचं आवडतं, परंतु क्वांटिटीमध्ये तुम्ही खा. दही वगैरे आंबट पदार्थ टाळायचे आहेत मोस्टली उन्हाळ्यामध्ये. पातळ ताक घ्या, ग्रीन टी घ्या. दिवसभरात तुम्ही एक दोन वेळा ग्रीन टी घेऊ शकता. किंवा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की म्हणजे माठातलं पाणी प्यायचं, फ्रीजमधलं पाणी अवॉइड करायचं. अशी जर आपण काळजी घेतली तर आपल्या स्किन पण छान राहते आणि आपलं वजन पण मेंटेन राहतं. पुन्हा आपल्याला पोटाचे वगैरे विकार होत नाही. तसं बघायला गेलं तर पोट साफ नसल्यामुळेच आपल्याला हे स्किनचे प्रॉब्लेम होतात. जर पोट साफ होत असेल तुमचं तर स्किनचे प्रॉब्लेम तुमचे दूर होतील. त्यासाठी तुम्हाला आहार व्यवस्थित घेणं खूप गरजेचं आहे. अशी वेळोवेळी तुम्ही स्किनची काळजी घ्या. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आता खूप उन्हाळा वाढ वाढेलच, आता सुरुवात आहे, त्यामुळे आत्तापासूनच तुम्ही काळजी घ्या. बाहेर जाताना सनस्क्रीन लावा, स्कार्फ बांधून बाहेर पडा, जास्त प्रखर उन्हामध्ये जायचं टाळा शक्यतो. आणि घरी आल्यानंतर तुम्ही फ्रेश थंड पाण्याने चेहरा धुवा आणि एखादा फेस पॅक लावा, स्किन खूप छान राहील. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते.